पुळणीत टेकले माथे श्रांत अधीर, दर्यावर वाहत होता मंद समीर. काजळले होते गगनाचे कंगोरे, कल्लोळत अंतरी काहीतरी काहूर. या काव्यपंक्ती आहेत विशाखा कविता संग्रहातील टिळकांच्या पुतळ्याजवळ या कवितेतील. नमस्कार, मी Chhaya Jinturkar, टीम ऋतुरंग, टास्क तीन, सादरीकरण टप्पामधील पहिला टास्क. माझ्या पुस्तकाने मला दिलेली सर्वात मोठी गोष्ट. माझे पुस्तक आहे विशाखा कविता संग्रह. कवी आहेत कुसुमाग्रज, म्हणजेच ज्ञानपीठ पुरस्कारप्राप्त वि वा शिरवाडकर. माझ्या पुस्तकाने मला दिलेली सर्वात मोठी गोष्ट म्हणजे मराठी भाषेतील शब्दांची गर्भश्रीमंती. कुसुमाग्रज ज्यांची ख्याती मराठी साहित्यातील एक अत्यंत महत्त्वपूर्ण कवी आणि लेखक म्हणून आहे, त्यांचा कविता विशाखा कविता संग्रह शब्दसंपदेच्या वैभवाने झळाळतो. त्यांच्या कवितेत गहन आणि सूक्ष्म विचारांची फुलांनी सजवलेली यथार्थता अभिव्यक्त होते. विशाखा हा कविता संग्रह त्यांच्या लेखणीतला एक महत्त्वपूर्ण टप्प्याचे प्रतीक आहे, जिथे शब्दांचे विवेचन व त्यांचे गहन अर्थ प्रगट होते. या कविता संग्रहातील शब्दसंपदा एक प्रकारे गंधमाधुरीचा ठसा दर्शवते. त्यांची कविता समृद्ध भाषा शुद्धतेसह विचारसरणीचा दर्पण आहे. त्यांच्या कवितांमधील शब्दांची सार्थकता, निवडकता, त्यांचा गहन अर्थ आणि भावनांची नितांत निपुणता या सर्वांचा संगम त्यांच्या कविता संग्रहातील शब्दसंपदेची शान आहे. उदाहरणच द्यायचे झाले तर क्रीडतात कुंतल कुरळ कपाळावरती, गुण गुणती कोंकण करात यौवन छंद. यात क या शब्दाने निर्माण होणारी नादमयतेनी वाचकांची कर्णतृप्ती होते. विशाखाच्या विशाखा कविता संग्रहामधील कुसुमाग्रजांची भाषा आणि शब्दांच्या माध्यमातून जीवनाच्या गहन अर्थांचा शोध त्यांनी घेतलेला आहे. हळूहळू खळबळ करीत लाटा, येऊनी पुळणीवर ओसरती, जणू जगाची जीवन स्वप्ने स्फुरली फुलतील फुटती विरती. त्यांच्या त्यांचा शब्दसंग्रह एक अलंकारिक आणि कविश्रेष्ठ दृष्टिकोनाची कल्पना आहे, ज्यात सूक्ष्म अर्थशास्त्र, चित्रण व भावना यांचा उत्तम संगम आहे. कुसुमाग्रजांच्या कवितांमधील शब्दांचा वापर त्यांच्या कल्पकतेचा आणि संवेदनशीलतेचा ठसा देतो. कल्पकतेचेच उदाहरण द्यायचे झाल्यास बालकवी कवितेतील हे अमर विहंगम गगनाचा रहिवासी. बालकवी कवितेत ही अत्यंत छोटी कविता आहे, पाचच ओळींची आहे, पण फार सुंदर रचना त्यांनी केलेली आहे. हे अमर विहंगम गगनाचा रहिवासी, त्या नीलसागरावरचा चतुर खलासी.
प्रिय सखा फुलांचा ओढ्यांचा सांगाती, त्यांच्यास्तव धुंटुनी ताराकण आकाशी, आणसी धरेवर या अक्षरधनराशी. असे बालकवींचे अतिशय सुंदर वर्णन कुसुमाग्रजांनी केले आहे. या कविता संग्रहातील त्यांनी भाषिक सौंदर्य शब्दसंपदेला अनोख्या पद्धतीने समृद्ध केलेले आहे. कुसुमाग्रजांच्या कवितांमध्ये कुसुमाग्रजांच्या कवितांमध्ये प्रत्येक कवितेतील शब्द चांगल्या प्रकारे विचारलेले आणि निवडक असतात, ज्यामुळे वाचकाला कवितेच्या अंतर्गत गूढतेला समृद्ध करून सम समजून घेता येते. शब्दांची प्रत्येक निवड आणि त्याचा वापर ही कविता अधिक सजीव आणि प्रभावी बनवते. सारांश एवढाच की विशाखा हा कविता संग्रह कुसुमाग्रजांच्या शब्दसंपदेला सन्मानित करणारा आहे. त्यांच्या कवितांमधून शब्दांची गहराई आणि भावनिक ताकद स्पष्टपणे दिसून येते आणि त्यामुळेच हा संग्रह मराठी साहित्याच्या खजिन्यात एक अमूल्य रत्न ठरतो. धन्यवाद.